आज या ठिकाणी बीड येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे ज्या कुटुंबांची हानी झालेली आहे <clears throat> या हानीसाठी आम्ही कराडकर ग्रुप एम एच पन्नास या सर्व मित्रमंडळींनी असं ठरवलं, तिथं जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर काही कुटुंब सिलेक्ट केली आणि त्या सिलेक्ट कुटुंबात आम्ही काही मदत देण्याचं नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं कराडातल्या बऱ्याच लोकांनी, राजकीय नेत्यांनी असेल, सामाजिक कार्यकर्त्यांनी असेल, बऱ्याच लोकांनी आज आपल्याला इथं मदतीचा ओघ चालू केला आणि आपण त्या पद्धतीने किट तयार केली. त्यामध्ये विशेषतः किट तयार आपण केलं, त्यात पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, पाच किलो ज्वारी, पाच किलो साखर, त्याचबरोबर चटणीचं पाकेट, मिठाचं पाकेट, तुम्हाला सांगतो संसार उपयोगी सर्व साहित्य हे आपण त्यात घेतलं. त्याचबरोबर भांड्याचा एक सेट घेतला, जेणेकरून त्यात एक बादली होती, तवा होता, परात होती, दोन मोठे डबे होते, त्यानंतर बगुली होती. ह्या सर्व गोष्टीचं किट तयार करून सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर ते शंभर किट तयार करून सर्वसाधारण चार ते पाच गाडीत आम्ही हे तयार करून आज बीड ठिकाणी रवाना होणार आहे. त्यासाठी माझं सर्वांना आव्हान आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली ते दुपारी शिवतीर्थावरती दोन वाजता सर्वांनी यावं. आणि याचबरोबर इथं मदत करणाऱ्यामध्ये बरेच लोकांची नावं आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण आज ह्या सगळ्या परिस्थितीत जी लोकांनी आम्हाला मदत केली त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमची आम्ही कराडकर ग्रुपतर्फे आणि कोपाड्यातली लोक असतील, खुर्शीतली लोक असतील, या सर्व लोकांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय शिवराय. बीड येथे झालेल्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी जी भावना संकल्पना आम्ही कराडकर या ग्रुपच्या माध्यमातून कराड शहर व कराड ग्रामीणमधील सगळ्या गावातून उदंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळं आम्ही सर्व आज बीडला तीन वाजता निघणार आहे. सगळ्यांचं ज्यांनी ज्यांनी आमच्या अपरोक्षही मदत केली, ज्यांची मदत इथं पोचली, त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तालुक्यातील सर्व गावं आहेत, ती ग्रामीण भाग आहे आणि प्रचंड प्रतिसाद दिला, एक विश्वास ठेवला. हाच विश्वास येणाऱ्या काळात संकटांना दूर करण्यासाठी आम्ही कराडकर या ग्रुपला द्यावा एवढं बोलतो आणि थांबतो.
आम्ही कराडकर एम एच पन्नास या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही बीड जिल्ह्यातील पाटोदा असेल, कासार शिरूर असेल, त्यानंतर ब्रह्मनाथ येळंब या ठिकाणी पाहणी करून आलो. एक आमची टीम गेली होती आणि ते टीमनं तिथं जाऊन जे योग्य आहे, जे लागणार आहे त्या लोकांना त्याची आपण मदत देऊ शकतो कराड तालुक्याच्या वतीनं, ते आपण सगळी मदत तिकडं आज घेऊन निघालोय. त्या ठिकाणी आपण तीन घरं बांधून देणार आहे. एक घर पडलेलं आहे, ते डागडुजे आहे आणि दोन घरं पूर्ण नदीच्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. ते घराचं पण आपण इथून कराड तालुक्याच्या वतीनं आपण ते बांधकाम पूर्ण करणार आहे. धान्य पण देणार आहे सगळं. दहा बाय दहाचं घर आहे ते, दहा बाय दहाचे दोन घर आपण बांधून देतोय. एक घर पत्रा वगैरे फक्त बदलायचा आहे त्याचा, डागडुजे आहे. असे तीन घर आपण तेथील लोकांना बांधून देतोय. आणि हा सगळा मदतीचा ओघ अजूनही चालू आहे. आम्ही काल आव्हान केलं होतं की आज आम्ही एक वाजता निघतोय. आत्ता एक वाजत आलेला आहे, तरीही अजून लोक गाड्याच्या गाड्या भरून धान्य घेऊन येत आहेत. अजून काय लागेल ती मदत घ्या म्हणून सांगत आहेत. तर एवढा मोठ्या प्रचंड प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. कराड तालुक्यातील सर्व नागरिकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद. प्रथमतः हा ग्रुप काढण्यामागची संकल्पना आणि का काढला हे सांगतो. आपण सर्वजण महाराष्ट्र मराठवाड्यातील आलेल्या दुष्काळ पूरग्रस्त परिस्थितीकडे बघत होतो. हे बघत असताना कराड तालुक्यातील आम्ही नागरिक एकत्र आलो, त्यांच्या निदर्शनास आलं की तिथं प्रचंड प्रमाणात हानी झालेली आहे आणि ही हानी कशी भरून काढावी म्हणून आम्ही पाच जणांची टीम आमची कराड तालुक्यातील त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणचं जे दृश्य बघितलं ते मन हेलावून टाकणार होतं. अक्षरशः आमच्याही डोळ्यात पाणी आलं. ज्या आजी होत्या त्यांना कोणी नाही, ना मुलगा ना त्यांचा त्यांना नवरा, फक्त आई आणि त्यांची मुलगी हे दोघीच होत्या. त्या अक्षरशः गळ्यात पडून रडायला लागल्या. म्हणजे त्यांची अवस्था अशी झालेली आहे की आम्हाला आता आधार कोण देईल. आणि आपण कराड तालुक्यातून गेल्यानंतर त्यांना सांगितलं, एक आधार दिला की काय नाही आजी तुम्ही घाबरू नका, आम्हीही तुमचं नातू आहे, तुम्ही काय तुम्ही तुम्हाला आम्ही असं सोडणार नाहीये, आम्ही तुम्हाला काय लागेल ती मदत कराड तालुक्याच्या वतीने करणार आहे. त्या आजींना अक्षरशः रडू आलं, त्या अक्षरशः गळ्यात पडून रडायला लागल्या. ते दृश्य खरंच अक्षरशः ते मन भारावून जाणार होतं ते. या पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्याचा सर्वे केला आणि आम्ही ही मदत द्यायचं या ठिकाणी कराड तालुक्याला आव्हान केलं आणि त्या आव्हानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि आज आम्ही हे सगळं मदत या ठिकाणी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये घेऊन चाललेलो आहे.
ज्यावेळेस आमचं ठरलं की मराठवाड्याला जो पूर आलेला आहे तिथं मदत करायची, आमची टीम जाऊन सर्वे करून आली. सर्वे केल्यानंतर मदत गोळा करायचं काम चालू झालं. हे मदत गोळा करायला आम्ही कराड तालुक्यातून सगळ्या नागरिकांना आवाहन केलं की मदत आपण गोळा करून आपल्या पूरग्रस्त बांधवांना आपण मदत देऊया म्हणून. मग त्यात ही मदत गोळा झाली. ही मदत गोळा होताना ह्याच्यात कुठलीही जात बघितली नाही, पंथ बघितले नाही, गरीब बघितलं नाही, श्रीमंत बघितलं नाही. प्रत्येकानं आपापल्या परीनं जे काही होतंय ते प्रत्येकानं आपापल्या परीनं आपापलं योगदान दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, ही सगळी मदत ज्यावेळी गोळा झाली, ही मदत गोळा झाल्यानंतर इथं मदत पॅकिंग करायचं असू दे किंवा भांडी पॅकिंग करायचं असू दे, ही सगळी कामं करायला इथं सुद्धा कुठलीही जात पंथ धर्म न बघता सर्वांनी मिळून हे काम केलेलं आहे. म्हणजे कराडकरांनी पूर्ण भारताला ही एक गोष्ट दाखवून दिलेली आहे की आम्ही जी एखादी गोष्ट एखादी समस्या आली तर निर्भीडपणे आम्ही सगळे एकत्र येतो आणि काम करतो, हे सगळ्या कराडकरांनी दाखवून दिलेलं आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या भारताला की कुठलीही समस्या आली ना आपण सगळे जर एकत्र आलो तर कुठली समस्या ही अवघड नाही. आणि कराडकरांनी आता जी काही मदत केली आहे किंवा जो काही पॅटर्न राबवलेला आहे तो पॅटर्न खरोखर इतका छान आहे की महाराष्ट्रातले जे सदन गाव आहेत त्या सदन गावांनी जर ठरवलं की अशा आपत्तीच्या वेळी सदन गावांनी बाकीच्या गावांना दत्तक घेऊन काम करायचं तर एक खूप चांगला प्रोजेक्ट होऊ शकतो. हा आमचा जो पायलट प्रोजेक्ट म्हणून समजावा आणि त्या पद्धतीने जर कार्य केलं तर राज्य शासनावर ही कुठली जास्त लोड पडणार नाही आणि मदत पण सगळ्यांना होऊन जाईल. धन्यवाद.